या साबुदाण्याच्या पापड्या बघा काय मस्त अगदी दुप्पट तिप्पट अशा फुलल्या आहेत. बरं, अजिबात याचा रंग बदलला नाही आणि अगदी छान मस्त प्रत्येक साबुदाणा असा छान टप्पोळा फुलला आहे. या अशा काचेसारख्या पांढऱ्या शुभ्र तयार होणाऱ्या साबुदाण्याच्या पापड्या करण्यासाठी साबुदाणे कसे भिजवावे, या साबुदाण्याच्या प्रमाणामध्ये पाण्याचं प्रमाण किती घ्यावं, बरं साबुदाणे किती वेळ शिजवावे, हे सगळं तंत्र आपल्याला व्यवस्थित जमलं ना तर मात्र आपल्या साबुदाण्याच्या पापड्या अगदी छान अशा जाळीदार हलक्या पांढऱ्या शुभ्र तयार होतात. ही पापडी बघा किती लहान होती आणि तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट अशी फुलली आहे. बऱ्याचदा साबुदाणा दाताखाली तळल्यानंतर सुद्धा कडकडीत लागतो, तर असं होऊ नये यासाठी आपण सोपी पद्धत पाहणार आहोत की ज्यामुळे तुमच्या पापड्या सुद्धा इतक्या छान खुसखुशीत बनवून तयार होतील. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी अर्धा किलो इतका साबुदाणा घेतला आहे आणि या पातेल्यात घातलं तर बघा अर्धा पातेलं इतकंच भरलेलं आहे. आता यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि हलक्या हाताने पण चोळून सगळा साबुदाणा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. साधारण दोन ते तीन पाण्यात धुवायचा, कारण बघा साबुदाण्यामध्ये बराचसा कचरा असतो. आता दोन ते तीन पाण्यामध्ये धुतल्यानंतर यामध्ये पाणी किती घालायचं तर साबुदाणे बुडून अगदी किंचित वर पाणी येईल असं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बघा साबुदाणे असे एकसारखे करून घेतले आणि साधारण अगदी अर्धा इंच पाणी वर येईल इतकं पाणी यामध्ये घातलं आणि झाकण ठेवून साधारण एक चार ते पाच तास हे साबुदाणे असेच भिजवायला ठेवून द्यायचे. किंवा जर तुम्ही सकाळी पापड्या करणार असाल तर रात्री साबुदाणा भिजवला तरीही चालेल. साबुदाणा बघा अगदी प्रत्येक दाणा मोत्यासारखा आणि छान असा मऊसूत भिजला गेला आहे. साबुदाणे अर्ध पातेलं इतकंच होतं आणि आता पाहिलं तर हे पातेलं पाहाल तर पूर्ण असं वरपर्यंत भरलं आहे. आता आपल्याला याच पातेल्याने पाण्याचं प्रमाण सुद्धा मोजायचं आहे. जेवढे आपले भिजवलेले साबुदाणे असतील तेवढ्याच प्रमाणात आपल्याला पाण्याचं प्रमाण सुद्धा घ्यायचं आहे. त्यामुळे हे मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर एक मोठं आणि जाड तळाचं असं पातेलं आपल्याला गॅसवर ठेवून द्यायचं आहे. शक्य असेल तर जाड तळाचं घ्यायचं, म्हणजे तळाशी आपले साबुदाणे करपणार नाही. आता मी त्याच पातेल्याने एक पातेलं गरम पाणी, हे दुसरं पातेलं गरम पाणी घातलंय आणि आणखीन अर्धा पातेलं, म्हणजे जेवढे साबुदाणे भिजलेले होते त्याच्या अडीच पट इतकं पाणी घातलं. पाणी गरमच आहे त्यामुळे मी लगेच यामध्ये साबुदाणे घालतीये, पण जर तुमचं पाणी गरम नसेल तर मात्र पाण्याला उकळी येईपर्यंतची वाट पाहायची आणि मग त्यामध्ये साबुदाणे घालायचे आहेत. तळाशी साबुदाणे चिकटायला नको म्हणून एकदा पळीने हे चांगलं असं वर खाली करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे साबुदाणे व्यवस्थित असे मिसळले जातात. हळूहळू जसजसे साबुदाणे शिजायला लागतात तस तसे ते असे ट्रान्सपरंट व्हायला लागतात. आता ना हे साबुदाणे असेच आपण मोठ्या आचेवर शिजू देऊया. तोपर्यंत इथे दोन मोठ्या आकाराचे मी बटाटे घेतलेले आहेत आणि ते असे सालं काढून पाण्यामध्ये किसून घ्यायचे आहेत.
जर तुम्हाला बटाटा घालायचा असेल तर घाला, पण नसेल घालायचा तरीही चालेल. पण थोडासा कधीतरी बटाटा घालून थोडेसे वेगळ्या प्रकारचे हे साबुदाणे बटाट्याच्या पापड्या छान लागतात. सगळा असा छान लांब लांब किस मी केलेला आहे. साबुदाण्या जे अर्धा किलो होते त्या प्रमाणामध्ये बटाट्याचा किस हा बरोबर किंवा बटाटे वजनी प्रमाणात पाव किलो होते, म्हणजे साबुदाण्याच्या निम्मे आपल्याला बटाटे घ्यायचे आहेत. हे साबुदाण्याचा किस दोन ते तीन पाण्यामध्ये असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे की जेणेकरून यामध्ये जे काही स्टार्च असेल ते सगळं निघून जायला हवं आणि आपल्या पापड्यांचा रंग छान असा पांढरा शुभ्रच राहायला हवा. याकरता हे आपल्याला दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे पापड्यांचा रंग अगदी छान पांढरा शुभ्र राहतो. बघा बरं बऱ्यापैकी गढूळ पाणी असं येत होतं. आता मात्र हे दोन तीन वेळा धुतल्यानंतर बघा अगदी स्वच्छ आणि नितळ असं पाणी आपलं तयार झालेलं आहे. आता इथे आपले साबुदाणे सुद्धा शिजून बघा बऱ्यापैकी असे ट्रान्सपरंट दिसत आहेत. असे आपल्याला चांगले असे साबुदाणे शिजवून घ्यायचे आहेत. पण हे मिश्रण आहे ना थोडं आणखीन पातळ वाटते, त्यामुळे आणखीन आपल्याला साबुदाणे थोडेसे जास्त वेळ शिजवायचे आहेत. मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला हवं. आता चांगली छान दणदणीत उकळी येत आहे. या स्टेजला हे बटाट्याचा किस आहे त्यामधलं सगळं पाणी निथळून काढायचं आणि हा बटाट्याचा किस या साबुदाण्यांमध्येच घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीची भरड घालायची आहे. हिरव्या मिरचीची भरड घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे किंवा जर तुम्ही चिली फ्लेक्स घातले, लाल चिली फ्लेक्स तरीही चालेल. आणि एक चमचा इथे मी जिरे घातलेले आहे, जिरे कच्चेच वापरलेले आहेत. आणि चवीपुरतं मीठ, तर साधारण दीड चमचा इतकं मी मीठ घातलेलं आहे. वाळवणीच्या कुठल्याही पदार्थांमध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवावं, कारण वाळल्यानंतर कधी कधी तो पदार्थ खारट होण्याची शक्यता असते. आता हे एकदा चांगलं असं पुन्हा तळापासून हलवून घ्यायचं. मिश्रण आपलं बरंचसं पातळ आहे, पण आता बटाटा शिजल्यानंतर आणखीन हे थोडंसं घट्टसर होईल. एकंदर सुरुवातीपासून आतापर्यंत पंधरा मिनिटं तरी आपल्याला हे साबुदाणे शिजवून घ्यायचे आहेत. बघा साबुदाणे आता हे चांगले शिजत आहेत, त्याकरता आपण झाकण ठेवूया आणि एक पाच ते सहा मिनिटं झाकण ठेवून हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पाच सहा मिनिटांमध्ये हे चांगले असे साबुदाणे आणखीन शिजले आणि मिश्रण पाहाल तर आधीपेक्षा थोडंसं घट्टसर झालं आहे आणि साबुदाणे सुद्धा ट्रान्सपरंट झाले आहेत. बरोबरीने अगदी दाणा मस्त असा मोठा मोठा तयार झाला आहे. बघा हे साधारण अशी रे रेष उमटली जाते आणि थोडासा पातळसा थर या पळीवर असा जमा होत आहे. इथपर्यंत आपल्याला हे साबुदाणे चांगले असे शिजवायचे आहेत आणि यामध्ये जो आपण घातलेला बटाटा आहे ना तो सुद्धा बरोबरीने शिजायला हवा. बटाट्याचा किस आहे अगदी चार पाच मिनिटातच सहजच शिजतो, त्यामुळे बघा अगदी व्यवस्थित हा बटाटा सुद्धा शिजला की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थोडा वेळ आहे ना कोमट होण्यासाठी बाजूला ठेवायचं, कारण अगदी हे जर मिश्रण असंच गरम गरम जर आपण पॉलिथिनच्या पॉलिथिनवर जर का घातलं किंवा या पापड्या लगेच घातल्या तर आपलं पॉलिथिन अगदी खूप गरम होऊ शकतं किंवा वितळू शकतं, म्हणून थोडंसं कोमट होईपर्यंत वाट पाहायची.
मिश्रण हे असं मी एका भांड्यामध्ये काढून ठेवलेलं आहे आणि थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे, म्हणजे एक दोन चार वाफा त्याच्या निघून जायला हव्या. अगदी गरम गरम अशा पापड्या करायच्या नाहीत. जसजसं हे मिश्रण आहे ना थोडंसं थंड होत जातं किंवा कोमट होत जातं तसं तसं ते दाटसर तयार व्हायला लागतं. आता इथे मी या पापड्या तयार करण्यासाठी ही प्लास्टिकची एक शीट अंथरून घेतलेली आहे आणि त्याखाली एक सुती कापड असं अंथरलेलं आहे. प्लास्टिक शीट अगदी स्वच्छ ओलसर कापडाने व्यवस्थित पुसून घ्यायची, म्हणजे सगळा धूळ माती कचरा जर काही प्लास्टिकवर असेल तर ते सगळं निघून जातं. त्यानंतर आपल्याला या पापड्या घालायला घ्यायच्या आहेत. अगदी लहान मुलं सुद्धा करतील ना इतक्या या पापड्या बनवायला सोप्या आहेत. फक्त पळीने हे मिश्रण आपलं घालून घ्यायचं आहे आणि पसरवायचं मात्र जास्तीचं नाही, कारण या पापड्या जरी आत्ता जाड वाटत असल्या ना तरीसुद्धा त्या वाळल्यानंतर बऱ्याचशा पातळ होतात. त्यामुळे बघा सुरुवातीला हे जेव्हा मिश्रण गरम असतं तेव्हा पळीने असं ओतलं की आपोआप ही मस्त असे आपली पापडी बनवून तयार होते. जसजसं मिश्रण थंड व्हायला लागतं तेव्हा मात्र तुम्हाला थोडंसं पळीने हे पापडी अशी पसरवून घ्यायला लागेल. आता या सगळ्याच पापड्या मी घरामध्येच आज घालून घेतलेल्या आहेत. थोड्याशा वाळल्या की मग उद्या मी या उलटून घेणार आहे आणि दुसऱ्या दुसऱ्या दिवशी सुद्धा या चांगल्या अशा कडकडीत वाळवून घेणार आहे. जर ऊन येत नसेल तर घरामध्येच या पापड्या दोन दिवसामध्ये आरामात वाळतात. बघा अगदी पातळ असल्यामुळे पंख्याच्या हवेवर ह्या पापड्या अगदी व्यवस्थित वाळल्या होत्या, पण मी तरीसुद्धा माझ्याकडे जिथे खिडकीत ऊन येतं तिथे मी या पापड्या व्यवस्थित अशा कडकडीत वाळून घेतल्या आहेत. जर तुम्ही पंख्याच्या हवेखालीच वा-, वा-, वाळवणार असाल तर मात्र मग तीन ते चार दिवस वाळवा, कारण जर आपल्याला वर्षभरासाठी हा पदार्थ ठेवायचा असतो ना तर अगदी तो पूर्णपणे कडकडीत वाळलेलाच असावा. बघा माझी अगदी बोटं दिसतात इतकं ही पातळ अशी आपली पापडी बनवून तयार झालेली आहे. आता आपण तळून पाहणार आहोत, पण त्यापूर्वी मी आणखीन काही महत्त्वाच्या सूचना सांगते की या पापड्या जर तुम्हाला वर्षभरासाठी साठवून ठेवायच्या असतील तर कडकडीत वाळलेल्या असाव्यात. त्यानंतर एखाद्या मोठ्या पॉलिथिनच्या पिशवीमध्ये भरून तिला गाठ मारायची आणि मग ती पिशवी डब्यामध्ये ठेवायची, म्हणजे अजिबात पापड्या आपल्या खराब होत नाही. आता आपण या पापड्या तळून पाहूयात. तळण्यासाठी मी इथे तेलही गरम करायला ठेवले. तेल चांगलं कडकडीत गरम असायला हवं. जर तेल मध्यम गरम वगैरे असेल तर मात्र पापडी चांगली अशी फुलली जात नाही, त्यामुळे कडकडीत असं तेल गरम असलं की मगच पापडी घालायची. बघा काय मस्त पांढरी शुभ्र आणि प्रत्येक साबुदाणा असा छान टपोरा फुलला आहे. अशा या पापड्या तयार होण्यासाठी मी सांगितलेलं पाण्याचं प्रमाण अगदी अचूक आहे, ज्यामुळे हा साबुदाणा व्यवस्थित शिजतो आणि दाताखाली तो कडकडीत लागत नाही. जेव्हा कोणी महिला आपल्या गृहोद्योग करत असतील तर त्यांना सुद्धा ह्या वजनावर द्यायला खूप सोयीच्या आहेत. या पापड्यांना येणारा किती खर्च आहे, तो खर्च काढायचा आणि त्यावर पस्तीस ते चाळीस टक्के तुम्ही प्रॉफिट लावून या पापड्या वजनी प्रमाणात सुद्धा विकू शकता. बघा प्रत्येक पापडी काय मस्त पांढरी शुभ्र झाली आहे आणि बघा दुपटीपेक्षा तर नक्कीच जास्त अशी फुललेली आहे. प्रत्येक साबुदाणा चांगला असा टपोरा फुलला आहे, त्यामुळे अजिबात दाताखाली खाताना कडकडीत लागत नाही. अगदी वयोवृद्ध लोक सुद्धा आरामात या पापड्या खाऊ शकतात. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.